बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे सैफ अली खान प्रकरणासंदर्भातली. या प्रकरणी पोलिसांच्या सूत्रांनुसार काही महिन्यांपूर्वी सैफच्या घरी एक पार्टी झाली होती आणि या पार्टीत आरोपीनं हाऊसकीपिंग एजन्सीच्या माध्यमातून सैफच्या घरी प्रवेश केला होता. सध्या या प्रकरणाची चौकशी अजून सुरू आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांच्याकडून. निनाद, काय नेमकी ही माहिती आहे?
हेमाली, या प्रकरणातल्या आरोपीला ठाण्यातून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. मोहम्मद शहजाद असं त्याचं नाव आहे आणि त्याच्या प्राथमिक चौकशीतून असं समोर आलेलं आहे की काही दिवसांपूर्वी सैफ अली खान याच्या घरी एक पार्टी झाली होती आणि या पार्टीसाठी सैफ अली खाननं एक हाऊसकीपिंग एजन्सी हायर केलेली होती. याच हाऊसकीपिंग एजन्सीच्या माध्यमातून हा जो आरोपी आहे मोहम्मद शहजाद हा सैफ अली खानच्या घरी काम करण्यासाठी आलेला होता पार्टी दरम्यान आणि तिथूनच त्यांना सैफ अली खानच्या घरी कसा प्रवेश करायचा, घरात किती खोल्या आहेत किंवा घर कसं आहे याची सगळ्याची त्यावेळेस रेकी केलेली होती आणि त्यानंतर आता त्यांना जो गुन्हा आहे तो केलेला आहे. सैफ अली खानच्या घरी हा चोरी करण्याच्या उद्देशानं जाऊन त्याने सैफ अली खानवर हल्ला केलेला आहे. आणि आणखी एक अपडेट याच्यामध्ये अशी येते की आता पोलीस या सगळ्या दृष्टिकोनातून तपास करणार आहे. तितकंच नव्हे तर आरोपीनं हा गुन्हा नेमका कसा केला यासाठी त्याला सैफ अली खानच्या घरी पुन्हा एकदा नेलं जाणार आहे त्याच इमारतीमध्ये आणि क्राईम सीनचं रिक्रिएशन केलं जाणार आहे. जवळपास रात्रीच्या सुमारास ज्यावेळेस हा गुन्हा घडला त्याच वेळेला त्याला त्या बिल्डिंगमध्ये नेलं जाईल, सैफ अली खानच्या घरी नेलं जाईल आणि क्राईम सीनचं रिक्रिएशन केलं जाईल. त्यांना नेमका हा गुन्हा कसा केला अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. त्यानुसार आज रात्रीच्या सुमारास हे क्राईम सीन रिक्रिएशन होण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या मागे आरोपीचा काही वेगळा हेतू तर नव्हता ना, या दृष्टीने सुद्धा आता पोलिसांचा तपास सुरू आहे. हेमाली.
धन्यवाद निनाद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.